मागच्या भागात आपण पाहिलं, सिंगानिया हाऊसमध्ये सिमरनने तिच्या पतीला सगळी गोष्ट सांगितली की दिव्याने तिला सांगितलेलं की सोना इंटरव्ह्यूला आली होती ध्रुवच्या ऑफिसमध्ये आणि तीच रिशासाठी एक चांगली आई बनू शकते. त्यामुळे त्यांनी ठरवलं की सोना आणि ध्रुवच्या जोडीबाबत सोनाच्या पालकांशी बोलायचं. त्यांनी राठोड कुटुंबियांना फोन केला आणि दिव्या देखील तिथेच होती. सोनाच्या आईवडिलांनी त्यांना सांगितलं की सोनाचा आधी एक अपयशी लग्न झालं आहे आणि ती कधीच आई होऊ शकणार नाही. ते ऐकून सगळे एक क्षण गप्प झाले. पण मग त्यांनी म्हटलं की जर हे नातं जमलं तर सोनाला मुलगी मिळेल आणि रिशाला आई. त्यांना ते मान्य होतं. पण आधी त्यांनी ठरवलं की त्यांना थेट बोलण्याऐवजी आधी त्यांचं नातं घट्ट करायला काहीतरी करायला हवं. राठोड हाऊसमध्ये सोनाने कुटुंबासोबत जेवण केलं आणि नंतर खोलीत गेली. ती तिचे मेल चेक करत होती. अचानक एक मेल दिसला आणि ती आनंदाने उडाल्यासारखी झाली. कॉंग्रॅच्युलेशन्स सोना राठोड, तुमचं सिंघानिया कंपनीजमध्ये पर्सनल असिस्टंट म्हणून सिलेक्शन झालं आहे. कृपया उद्या सकाळी नऊ वाजता रिपोर्ट करावं. ती मेल पुन्हा पुन्हा वाचते आणि मग पटकन खाली येऊन सर्वांना सांगते. दिव्या तिला मिठी मारते. अक्षय आणि तिचे पालकही आनंदी होतात. सोनू म्हणजे, अरे सोनू, तू आता ध्रुव सिंघानियाची पर्सनल असिस्टंट होणार? थोडं काळजी घे, त्याचा अहंकार खूप मोठा आहे. दिव्या तिच्या खास शैलीत म्हणाली. घाबरू नकोस दिवी, मी फक्त माझं काम करेन, बाकी त्याच्या अहंकाराशी मला काही घेणं देणं नाही. सोनाने खांदे उडवत म्हटलं. ती हसतच खोलीकडे जाते आणि मग विचारात हरवते. उद्या काय होणार? पुढच्या दिवशी सकाळी सोनाने लवकर उठून आपली सगळी सकाळचे कामं उरकले आणि मग आई व दिव्याला स्वयंपाकात मदत केली. सगळ्यांनी एकत्र नाश्ता केला. सोनाने निळ्या रंगाची कॉटन कुर्ती घातली. राणीजीने तिला दही साखर खाऊ घातला आणि आशीर्वाद दिला. सोनाने मनात एक नवी उमेद घेऊन आपला पहिला दिवस सुरू केला. सिंघानिया कंपनीत ध्रुव सिंघानिया यांचं कॅबिन. सकाळचे नऊ वाजायची दहा मिनिटं बाकी होती. ध्रुव आपल्या कॅबिनमध्ये बसलेला होता. त्याने इंटरकॉमवर आपल्या सेक्रेटरीला बोलावलं. ध्रुव गंभीर आवाजात म्हणतो, ती नवीन असिस्टंट, काय नाव होतं तिचं, आली का? सेक्रेटरी म्हणतात, नाही सर, सोना मॅडम अजून आलेल्या नाहीत. ध्रुवने मान हलवली आणि त्याला निघून जायला सांगितलं. तो मनातच विचार करत राहिला, काल फोनवर जी मला सुनावून गेली आता तिची योग्य जागा दाखवतो. अचानक त्याच्या कॅबिनचा दरवाजा टकटकला. ध्रुव कडक आवाजात म्हणतो, या. सोना स्मित हास्य करत म्हणते, गुड मॉर्निंग सर. ध्रुव थोडा कठोरपणे म्हणतो, सोना, ऑफिसमध्ये पहिल्याच दिवशी तुम्ही उशिरा आलात, हे इथे खपवून घेतलं जाणार नाही. मिस सोना राठोड, तुम्हाला इथलं काम गंभीरपणे घ्यावं लागेल, वेळेवर या. सोना थोडंसं मिश्किलपणे म्हणते, सर, एकदा मागे घड्याळाकडे बघा, मी वेळेआधी पाच मिनिटं आले आहे.
ध्रुव घड्याळाकडे बघतो आणि चेहरा गंभीर होतो. सोनाचं हलकं स्मित करत त्याच्या लक्षात येतं. ध्रुव थोडं चिडून म्हणतो, ठीक आहे, तुमचा डेस्क माझ्या कॅबिनच्या बाहेर आहे. मी जेव्हा बोलावलं तेव्हा लगेच यायचं. मी एकदाच नाव घेईन. माझा सेक्रेटरी तुम्हाला फायली देईल. तुम्हाला मीटिंग्स, शेड्यूल, इंटरव्ह्यू सगळंच हाताळावं लागेल. समजलं? सोना मान डोलावते आणि डेस्कवर जाऊन बसते. काही वेळाने अंकित तिला फायली देतो आणि तिचं काम समजावतो. Schedules, meetings, office system. अचानक ध्रुवचं पुन्हा बोलावणं येतं. ध्रुव थोडा आदेश देत म्हणतो, माझ्यासाठी कॅफेतून ब्लॅक कॉफी आणा. सोना थोडीशी गोंधळलेली म्हणते, हां? ध्रुव गंभीर नजरेने म्हणतो, तुम्ही ऐकलंय ना? तुम्ही माझे असिस्टंट आहात. माझ्या आदेशाचं पालन करणं हे तुमचं कर्तव्य आहे. सोना मान डोलावते आणि लिफ्टने खाली जाऊन कॅफेमध्ये पोचते. कॉफी बनवते आणि त्यात एक चमचा साखर टाकते. मग कॅबिनच्या दारावर टकटक करते. ध्रुव त्रासलेल्या आवाजात म्हणतो, या सोना. सोना हसत म्हणते, सर ही तुमची कॉफी. पण तुम्हाला कसं कळालं की मीच आहे? ध्रुव हलकं हसत म्हणतो, कॉफीचा सुगंध आला. फार विचार करू नकोस. आता पंधरा मिनिटात माझं शेड्यूल घेऊन या. सोना शेड्यूल तयार करते आणि त्याला देते. नंतर ती आपले बाकीचं काम पूर्ण करते. दुपारी लंच ब्रेक. ध्रुव कॅबिनमधून बाहेर येतो आणि पाहतो की सोना अजूनही काम करत आहे. ध्रुव थोडं गोंधळून म्हणतो, मिस सोना, लंच ब्रेक आहे, अजूनही काम? सोना म्हणते, सर थोडं काम बाकी आहे, झालं की मी जेवायला जाईन. ध्रुव थोडं सल्ल्याच्या सुरात म्हणतो, माझा सल्ला आहे की आधी जेवण करा, नंतर मीटिंग आहे आणि त्यात तुमची उपस्थिती हवी आहे. आता तुमची इच्छा, जेवायचं की नाही. ध्रुव निघून जातो आणि सोना आपलं काम आवरून कॅन्टीनमध्ये जाते. ती स्वतःसाठी जेवण मागवते आणि ध्रुव समोरच्या टेबलवर बसते. ध्रुव तिला पाहतो आणि हलकं हसतो. तो आपलं जेवण कॅबिनमध्ये मागवतो आणि तिथून निघतो. सोना शांतपणे जेवते आणि नंतर डेस्कवर परतते. ब्रेकनंतर कॉन्फरन्स रूम. ध्रुव तिला प्रोजेक्टर लावायला सांगतो. सोना कॉन्फरन्स रूममध्ये जाऊन सगळी तयारी करते. थोड्याच वेळात ध्रुव आणि कंपनीचे सगळे विभाग प्रमुख तिथं पोहोचतात. ध्रुव म्हणतो, मिस सोना, इथे या आणि नोट्स घ्या. सोना नोटपॅड घेऊन त्याच्या उजव्या बाजूला बसते. मीटिंग पूर्ण झाल्यावरती नोट्स त्याला देते आणि बाहेर जाते. संध्याकाळी सहा वाजता सोना आपलं काम आवरते आणि ध्रुवकडून परवानगी घेऊन ऑफिसमधून निघते. बाहेर मुसळधार पाऊस पडत असतो. ती छत्री उघडून बस स्टॉपवर थांबते. साडेसहा वाजलेले असतात, पण अजूनही बस येत नाही. शेवटी ती पायी जाण्याचा निर्णय घेते. जवळपास सात वाजेपर्यंत पोहोचलं असा ती अंदाज करते. ती चालायला लागते, पण वाटेत जाणवतं की कोणीतरी तिचा पाठलाग करतंय. ती मागे वळून बघते तर दोन पुरुष बाईकवरून तिच्याकडे पाहत असतात. ती वेगाने चालायला लागते. अचानक ते दोघं तिच्याजवळ येतात. एक पुरुष हसत म्हणतोय, मॅडम, कुठं चालली आहात? आम्ही सोडतो तुम्हाला, सोना कडक स्वरात म्हणते. तुमचं काही कारण नाही, इकडून निघा, मला तुमच्या मदतीची गरज नाही. ती पुन्हा चालायला लागते, पण ते दोघं पुन्हा तिचा पाठलाग सुरू करतात. भारी पावसामुळे कोणतीही बस न मिळाल्याने सोना चालतच निघाली होती. रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. ओल्या वाटेवर चालताना तिला वाटलं की कुणीतरी पाठून तिचा पाठलाग करत आहे. तिने मागे वळून पाहिलं तर दोन लोक बाईकवर तिच्या मागे येत होती. मॅडम, मी तुम्हाला सोडतो. कुठवर जाणार एकटी? दुसऱ्याने ओंगळ हसत विचारलं. माझ्या वाटेला जाऊ नका, मी जाईन, असं ठामपणे सांगून सोना पुढे चालूच लागली. पण ते दोघं मागूनच तिचा पाठलाग करत राहिले. तेवढ्यात एक गाडी वेगात आली आणि सोनाच्या जवळ थांबली. गाडीचा काच खाली सरकला, दरवाजा उघडला गेला आणि बाहेर ध्रुव सिंघानिया उतरला. ध्रुवला पाहताच ते दोघं बाईकवरून पळून गेले. धन्यवाद ध्रुव सर, तुम्ही वेळेवर आलात नाही तर. सोनाने सुटकेचा श्वास घेतला. हं, आता गाडीत बसा, मी घरी सोडतो तुला, ध्रुव म्हणाला. नाही सर, मी जाईन. मिस सोना, पाऊस आहे, रात्रीची वेळ आहे, उगाच हट्ट नको, बस. शांतपणे गाडीत बसत सोना मान डोलावते. ध्रुव डायव्हिंग करत असतो. काही वेळ शांततेत जातो. ठीक आहेस ना तू? ध्रुव विचारतो. ती नुसतीच मान हलवते. तो पाण्याची बाटली तिच्या हातात देतो. ती पाणी प्यायला लागते. सुमारे अर्ध्या तासाने ते सोनाच्या घरी पोहोचतात. राठोड कुटुंबाचं घर. सर, तुम्ही आलात तर आत या ना. दिव्या तुम्हाला पाहून खूप खुश होईल. ध्रुवने मान डोलावली आणि गाडी पार्क करून आत गेला. दिव्याने त्यांना एकत्र येताना पाहिलं आणि आनंदाने त्याला मिठी मारली. ध्रुव, किती छान सरप्राईज. बसा, मी लगेच चहा करते. दिव्या, तू बस, मी चहा करते आपल्यासाठी, म्हणत सोना आत स्वयंपाकघरात गेली. तेवढ्यात तिचे आईवडीलही तिथं आले. सगळे गप्पांमध्ये रमले. थोड्याच वेळात सोना चहा घेऊन आली. ध्रुव सर, चहा. तिने एक कप पुढे केला. इथे सर नको म्हणू आणि धन्यवाद चहासाठी. सोना हसली आणि सगळ्यांना चहा सर्व्ह करून दिव्याजवळ बसून चहा प्यायला लागली. काही वेळाने दिव्या आता निघतो, रिषा वाट बघत असेल. काका काकू, मी निघतो. ड्राईव्ह काळजीपूर्वक कर, मला आईबाबांची खूप आठवण येते, दिव्या म्हणाली. दिव्या, तेही तुझंच घर आहे, कधीही ये. आता सुद्धा यायचं आहे का माझ्यासोबत? रात्र खूप झाली आहे, रविवारी येईन. सोना, तू पण चल माझ्यासोबत, मीच येईन घेऊन तुला. आणि सोना, तुझंही स्वागत आहे. सोना गप्प मान डोलावते. ध्रुव घरातून निघतो आणि पुन्हा गाडी चालवून निघून जातो. रात्रीचं जेवण आटपल्यावर सोना तिच्या खोलीत गेली. गॅलरीत झुल्यावर बसून ती चंद्राकडे पाहत विचार करत बसली. आज ध्रुव वेळेवर आला नसता तर काय झालं असतं? तो मुळात वाईट माणूस नाहीये. त्याने जेव्हा माझ्या डब्याची काळजी घेतली होती तेव्हाही हेच जाणवलं होतं. फक्त तो त्याची काळजी दाखवत नाही कुणालाच. या विचारातच ती तशीच झोपली त्या झुल्यावर चंद्रप्रकाशात.
ध्रुव सिंघानियाचं घर. ध्रुव घरी पोहोचतो, कपडे बदलून फ्रेश होतो आणि मग थेट ऋषाकडे जातो. काही वेळ तिच्यासोबत घालवतो. घरच्यांना सांगतो की येत्या रविवारी दिव्या आणि सोना दोघी घरी येणार आहेत. तो ऋषाला घास भरवतो, स्वतःचं जेवण करतो आणि ऋषाला झोपवतो. नंतर खिडकीजवळ जाऊन उभा राहतो. मनात सोनासोबत घालवलेले क्षण येत राहतात. तिचं रस्त्यावरून घाबरत चालणं, त्यावेळी आपलं वेळेवर पोहोचणं. उद्या रविवार, दिव्या आणि सोना येणार, तोच त्यांना घेऊन येणार. पुढच्या दिवशी सकाळी ध्रुव लवकर उठतो. आपली सगळी सकाळची कामं उरकतो आणि ऋषाला उठवतो. तिची अंघोळ घालतो. बापलेकीचा गोंडस वेळ. दोघं एकत्र खाली येतात आणि नाश्ता करतात. आई, मी ऋषाला घेऊन जातोय, दिव्याला घ्यायला निघतोय, ध्रुव म्हणतो. सिमरन हसते. ठीक आहे बेटा, काळजीपूर्वक ड्राईव्ह कर. तोवर मी दिव्याला आवडणारे सगळे पदार्थ तयार करते. मी पण मदत करतो, राजजी म्हणतात. आपली लेक इतक्या दिवसांनी घरी येते. ध्रुव थोडा शांत होतो. माफ करा आई पप्पा, त्या काळात मी चुकीचा होतो आणि त्याचे परिणाम तुम्हा सगळ्यांनाच भोगावे लागले. सिमरन हसत म्हणते, तुझं मन बदलायच्या आधीच जा आणि घेऊन ये तिला. ध्रुव असतो. ऋषाला मिठीत घेतो, गाडीत बसवतो, सीट बेल्ट लावतो आणि स्वतःही गाडी चालवतो. सुमारे अकरा वाजता ते राठोड कुटुंबाच्या घरी पोहोचतात. राठोड कुटुंबाचं घर. सोना सकाळी लवकर उठून सगळी कामं उरकते. आज तिला दिव्याबरोबर तिच्या घरी जायचं होतं. ती स्वयंपाकघरात नाश्ता तयार करत असते. तेवढ्यात दिव्या येते. Good morning Sonu. Good morning Divi. तुझा भाऊ येतोय ना तुला घ्यायला? हो. का गं? मग मी काय यायचं? तू त्याच्यासोबत जा, तोच तुला पुन्हा सोडेलही. ठीक आहे, जर तुला नको वाटत असेल तर मी नाही बोलावणार, पण तू आली असतीस तर माझं बाळ खूप खुश झालं असतं. बघ ना कसा किक मारतोय. सोना थोडीशी असते. समजलं, मी येईन बाळासाठी, तुझ्यासाठी नाही. दोघी गप्प बसून चहा घेतात. नंतर सोना म्हणते, नाश्ता तयार आहे, तू डायनिंग टेबलवर बस आणि सगळ्यांना बोलाव, तोवर मी वाढते. दिव्या सगळ्यांना बोलावते. सगळे टेबलवर बसतात. सोना सर्व करत असते. तेवढ्यात बेल वाजते. तुम्ही सुरू करा, मी दरवाजा उघडते, असं म्हणून सोना दरवाजाकडे जाते. दरवाजा उघडताच ऋषा मोठ्याने ओरडते, सोना आंटी. ध्रुव ऋषाला तिच्या हातात देतो आणि सगळे आत येतात. या बाळा, आमच्यासोबत नाश्ता कर, राणीजी म्हणते. नाही काकू, आम्ही आधीच खाल्लंय, तुम्ही सर्व खा. चल ऋषा, सोना आंटीला जेवू दे, मी आंटीच्या जवळच बसणार, ऋषा हट्ट करते. सोना हसून तिला जवळ बसवते. ती जेवायला लागते, पण ऋषा तिच्याकडे बघत असते. त्यामुळे सोना तिला घास भरवू लागते. बाळा, मी घास भरवत होतो तेव्हा बस झालं म्हणालीस, आता काय झालं? ध्रुव मिश्किलपणे विचारतो. सगळे हसतात. ध्रुव सोफ्यावर बसतो. सोना ऋषाला घास भरवत आपलाही नाश्ता करते. ऋषा बेबी, तू सोना आंटीला भेटलीस आणि मला विसरलीस, दिव्या बोलते. नाही दिव्या आंटी, तू बेबींना खातेस ना, म्हणून मी तुझ्याजवळ येणार नाही. कुणी सांगितलं तुला? डॅडा ध्रुव.
मी बेबी खाते का? दिव्या, मी हे नाही सांगितलं असतं तर तूच तिला उचलायला लागली असतीस आणि तू प्रेग्नेंट आहेस. दोघंही असतात. नंतर नाश्ता आटोपल्यावर ते निघतात. गाडीत, सोनू तू पुढे बस, मला पाठीवर त्रास होतोय, मागेच आरामदायक वाटेल. ठीक आहे, हा गरम पाण्याचा पॅड घे, नीट बस आणि ध्रुव गाडी हळू चालव. ध्रुव मान डोलावतो. सोना ऋषाला मांडीवर घेऊन पुढच्या सीटवर बसते. दिव्या मागच्या सीटवर बसते आणि हळूच स्मित करते. मग मोबाईल काढते आणि त्यांचा एक फोटो काढते. ध्रुव सिंघानिया कार चालवत होता आणि सोना पुढच्या सीटवर बसलेली होती. तिच्या मांडीवर ऋषा खेळत होती. मागच्या सीटवर दिव्या गाढ झोपलेली होती. अर्ध्या तासानंतर ते सगळे सिंघानिया यांच्या घरी पोहोचले. सिंघानिया वाड्यात सिमरनजी दरवाजात उभी होती. तिने प्रेमाने दिव्या आणि सोनाचं स्वागत केलं. दोघींना मिठी मारली आणि सगळे एकत्र आत आले. ते सोफ्यावर जाऊन बसले. थोड्याच वेळात राजसिंहजी सुद्धा आले. सगळे एकत्र गप्पा मारत बसले आणि ऋषा सोनाच्या मांडीवरच निवांत झोपून गेली. दुपारी सगळ्यांनी एकत्र जेवण घेतलं. दिव्या तर अगदी खुश झाली, कारण तिच्या आवडीचे सगळे पदार्थ ताटात होते. तिने कोणाची वाट न पाहता खायला सुरुवात केली आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलं. दिव्या म्हणते, सोना, ध्रुव, चला आपण एक गेम खेळूया. आई बाबा तुम्ही पण या ना. ऋषा तू माझ्या शेजारी बस बाळा. ध्रुव म्हणतो, नाही ग दिवी, तुला आरामाची गरज आहे, जा झोपून ये. दिव्या म्हणते, मी झोपूनच आले कारमध्ये, आता ऐकलं नाहीस ना तर बाळ रागावेल. बरं गेम नाही खेळायचा, चला मग कपल डान्स करूया. आई बाबा प्लीज ना. सिमरन हसून म्हणते, अगं दिवी, आमचं वय राहिलंय का आता नाचण्याचं? राजजी म्हणतात, सिमरनजी माझ्यासोबत नाचशील का? दिव्याने जोरात शिट्टी मारली. ऋषा आणि सोना हसू लागल्या. ध्रुव मात्र वडिलांचा अचानक आलेला रोमॅन्टिक अंदाज पाहून आश्चर्यचकित झाला. सिमरन लाजून म्हणते, राजजी तुम्ही सुद्धा ना? हो येते. सिमरनने संकोचाने आपला हात राजजींकडे पुढे केला आणि दोघंही हळूहळू हॉलच्या मध्यभागी आले. म्युझिक सुरू झालं. चुरा लिया है तुमने जो दिल को. या दोघांनी त्या सुरांवर नाजूक नाच सुरू केला. सगळे टाळ्या वाजवू लागले. दिव्या आणि ध्रुव दोघंही गहिवरले होते. त्यांना आई बाबांना इतका आनंदात पाहून खूप समाधान वाटलं. पण ध्रुवच्या डोळ्यात नकळत एक अश्रू आला. त्या क्षणी त्याला कियाराची आठवण झाली. त्यांच्या लग्नाच्या आठवणी, त्यांचं प्रेम. ऋषा जेव्हा या जगात आली तेव्हा कियारा आणि त्याने एकत्र तिला हातात घेतलेले क्षण, त्या भावनांनी भारावून जाऊन ध्रुव हळूच उठून आपल्या खोलीत गेला आणि दरवाजा बंद केला. दिव्या खिन्नपणे म्हणते, ध्रुवला पुन्हा मी दुखावलं, मला माफ करा आई बाबा. सिमरनजी म्हणतात, नाही बाळा, यासाठी तू जबाबदार नाहीस. आपणच विसरलो की ध्रुव अजूनही त्या आठवणीतून पूर्णपणे बाहेर आलेला नाही. जा तू आता विश्रांती घे. सोना बेटा.
तुझीही माफी. चल मी तुला गेस्ट रूम दाखवते. रिषा म्हणते, सिमरन आई, मी सोना आंटीबरोबर झोपेन. तेवढ्यात ध्रुव पुन्हा बाहेर आला. ध्रुव म्हणतो, कुठे चाललात सगळे? मी तर वॉशरूममध्ये गेलो होतो आणि इथे सगळे पांगलेले. दिव्या म्हणते, सॉरी ध्रुव, माझ्यामुळे सगळं झालं. ध्रुव हसत म्हणतो, अगं असं काही नाही, आता आपण सगळे मस्त मजा करूया. ते सगळं भूतकाळात गेलं, मी आता पुढे जात आहे. दिवी, माझ्याशी एक डान्स करशील? दिव्या खटाळपणे म्हणते, नाही, मी फक्त माझ्या नवऱ्याबरोबरच आणि माझ्या बाळाबरोबरच नाचेन. माफ कर, तुझ्यासोबत नाचता येणार नाही, पण तू सोनाबरोबर नाच. सोना गोंधळून म्हणते, मी कशी काय? दिव्या म्हणते, मला माहिती आहे तू मस्त डान्स करतेस. चला सगळे टाळ्या वाजवा यांच्यासाठी. सगळे टाळ्या वाजवायला लागले. ध्रुवने आपला हात सोनाकडे पुढे केला आणि सोनाने संकोचात तो हात स्वीकारला. गाणं सुरू झालं. ध्रुवने सोनाच्या कमरेवर एक हात ठेवला, दुसऱ्या हातात तिचा हात घट्ट धरला. सोनाचा दुसरा हात त्याच्या छातीवर टेकलेला. ते क्षण जणू थांबून गेले. नजरांना नजरा भिडल्या. हळूहळू सुरांवर त्यांचे पाय हलू लागले. गाण्याच्या सुरांनी वातावरण रोमॅन्टिक झालं होतं. देखा हजारो दफा आपको, फिर बेकरारी कैसी है. ध्रुवने सोनाला हलकेच फिरवले आणि दोघांची नजर एकमेकांमध्ये गुंतली. संभाले संभलता नहीं ये दिल, कुछ आप में बात ऐसी है. ती त्याच्या बाहूत होती. तिचा हात त्याच्या छातीजवळ होता आणि त्याने एक हात तिच्या कमरेवर ठेवला होता. संपूर्ण घर भारलेलं होतं एका अनामिक भावना आणि संगीताच्या लयीत. लेकर इजाजत अब आपसे, सांसें ये आती जाती है. ते क्षण जणू स्थिर झाले होते. दोघं एकमेकांच्या खूप जवळ होते, पण हृदयात खोल अंतर जाणवत होतं. हम दूर होकर भी पास है, नजदीकियां ये कुछ और है. गाणं संपताच दिव्याने जोरात शिट्टी वाजवली आणि सगळ्यांनी टाळ्यांनी भरून टाकलं ते क्षण. दोघंही एकमेकांपासून सावधपणे दूर झाले. ऋषा त्या दोघांच्या जवळ आली. दोघांनी एकाच वेळी आपले हात पुढे केले तिच्या कुशीत घेण्यासाठी. ऋषा थोडी गोंधळलेली होती. कुणाकडे जावं हे तिला कळत नव्हतं. तिची नजर दोघांवर फिरली आणि त्याचवेळी सोनाने आपला हात मागे घेतला. ध्रुवने ऋषाला उचलून आपल्या मिठीत घेतलं. त्यानंतर सायंकाळची चहा झाली आणि ध्रुवने दिव्या आणि सोनाला घरी सोडलं. पुढच्या दिवशी सकाळी सिंघानिया हाऊसमध्ये सोना वेळेत ऑफिसमध्ये पोहोचली, कामाला लागली आणि ध्रुवने तिला कॉफीसाठी बोलावलं. ती शांतपणे कॉफी घेऊन आली आणि त्याच्यासमोर ठेवली. त्याने तिच्याकडून आपलं वेळापत्रक विचारलं आणि ती फक्त मान हलवून उत्तर देऊन निघून गेली. ध्रुव थोडा विचारात म्हणतो, सोनाबाई, सगळं ठीक आहे ना? तुम्ही काही बोलत का नाही? सोना कणखरपणे म्हणते, काही नाही सर, मी ठीक आहे. ती हळूहळू परत आपल्या टेबलकडे गेली आणि विचारात गढून बसली. तिच्या मनात गोंधळ चालू होता. काल रात्री तिच्या आईवडिलांनी आणि दिव्याने जे काही बोललं ते खरंच योग्य होतं का?
तिला मान्य करावं का? ती पूर्ण दिवस ध्रुवपासून अंतर ठेवून आपल्या कामात गुंतलेली राहिली. सायंकाळी ध्रुवने लक्ष दिलं. सोना तर केव्हाच ऑफिसमधून निघून गेली होती. ध्रुव स्वतःशीच म्हणतो, काही झालंय का तिला? ती अशी वागतीये का? त्या रात्री सिंघानिया वाड्यात ध्रुव घरी पोहोचला. त्याने ऋषाला खाऊ घातलं, स्वतःचं जेवणही पूर्ण केलं. राजसिंहजी म्हणतात, ध्रुव, ऋषाला झोपव आणि माझ्या खोलीत ये, थोडं बोलायचं आहे. ध्रुवने मान हलवली. ऋषाला आपल्या खोलीत नेऊन झोपवलं. तिला चादर नीट पांघरून कपाळावर एक प्रेमळ किस घेतला. राज आणि सिमरन सोफ्यावर थांबले होते. ध्रुव त्यांच्यासमोर येऊन बसला. ध्रुव म्हणतो, पप्पा काय बोलायचं आहे? राज म्हणतात, ध्रुव, मला ऋषाच्या भविष्याबद्दल बोलायचं आहे. ध्रुव म्हणतो, पप्पा तिचं भविष्य मी सुरक्षित ठेवणारच आहे. ती उत्तम शाळेमध्ये शिकेल आणि तिला जे काही करायचं असेल त्यात मी तिला तिची साथ देईन. राज म्हणतात, मला ते माहीत आहे, पण मी तिच्या शिक्षणाबद्दल नाही बोलते. मी बोलतोय तिच्या आईवडिलांबद्दल. ती अजून लहान आहे, तिला आईच्या मायेची गरज आहे. मुलीला आईचं स्थान कोणीच भरून काढू शकत नाही ध्रुव, समजून घे बघ. ध्रुव गंभीरपणे म्हणतो, पप्पा मी अजून कियाराला विसरू शकलो नाही आणि तुम्ही मला दुसरं लग्न करण्याचा सल्ला देता. कोण माझ्यासोबत लग्न करेल? सगळ्यांना माहिती आहे की माझं एक मूल आहे. कोण ते स्वीकारेल? कोणी ऋषाला आपली मुलगी मानेल का? मी त्या स्त्रीला पती म्हणून प्रेम देऊ शकणार नाही, म्हणून हे लग्न मला नकोय, कारण ती कधीच खरं प्रेम मिळवू शकणार नाही. राज हळू आवाजात म्हणतो, पण एक मुलगी आहे जिला तू ओळखतोस. आम्ही दोघंही तिला पसंत करतो आणि दिव्याने सुद्धा सांगितलं की ही एकमेव मुलगी आहे जी ऋषावर स्वतःच्या लेकरासारखं प्रेम करेल. ध्रुव चकित होऊन म्हणतो, कोण आहे ती मुलगी? यानंतर काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आपल्या या नवीन कथेचे हे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.